बातमी आलेली आहे. चौकीदार चोर है वर राहुल गांधींनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. मोदींविरोधात बोलण्याच्या ओघात ही टीका केली होती असं राहुल गांधींनी म्हटलेलं आहे. राहुल गांधींनी पूर्णपणे युटर्न घेतलेला आहे. चौकीदार चोर है या प्रकरणावरून त्यांनी आता माफी मागितलेली आहे. सुप्रीम कोर्टात खेद व्यक्त करण्यात आलेला आहे. बोलण्याच्या ओघात बोलून गेल्याचं शपथपत्र राहुल गांधींनी दिलंय. यावेळेसची अत्यंत मोठी आणि तितकीच महत्वाची बातमी, चौकीदार चोर है या शब्दावरून राहुल गांधींनी ही संपूर्ण निवडणूक लढवली होती आणि त्यानंतर आता सुप्रीम कोर्टात बोलण्याच्या ओघात मी हे वाक्य बोलून गेलो असं राहुल गांधी म्हणतायत. विनोद राठोड आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. विनोद, आपण बघतोय की आता राहुल गांधींचा हा पूर्णपणे सुप्रीम कोर्टात युटर्न पाहायला मिळालेला आहे.
राहुल गांधी राफेल मुद्द्यावर चौकीदार चोर असल्याचा आरोप वारंवार आपल्या सभेतून करत असतात आणि त्याच प्रकरणी राफेल मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्यावर निकाल देत असताना सर्वोच्च न्यायालयाने चौकीदार चोर असल्याचा म्हटलं असल्याचे एक भाषण राहुल गांधी यांनी केलं आणि त्यानंतर मात्र आज राहुल गांधी यांनी दिलगिरी व्यक्त केली की आपण भाषणाच्या ओघामध्ये चौकीदार चोर असल्याचं बोललो आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने याबाबतची त्यांना नोटीस पाठवली होती आणि आज नोटीसवर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि आपण जे काही बोललो ते भाषणाच्या ओघामध्ये बोललो आणि न्यायालयाला कुठल्या प्रकारचं दुखवण्याचं काम नव्हतं आणि याबाबतची याचिका भारतीय जनता पक्षाच्या खासदार मिनाक्षी लेखी यांनी याचिका दाखल केली होती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर थेट राहुल गांधी यांच्याकडे यांच्यावर माध्यमातून आरोप जे आहेत ते चौकीदार चोर असल्याचा आरोप करत आहे आणि त्याच राफेल मुद्द्यावर त्याच प्रकरणी राहुल गांधी आणि congress पक्ष फारच आक्रमक दिसतात, परंतु आज मात्र चौकीदार चोर असल्याचा जो भाष्य केला आहे तो मात्र चुकीने करण्यात आला आहे आणि त्यासाठी त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
विनोद, संपूर्ण देशामध्ये राहुल गांधींनी चौकीदार चोर है चौकीदार चोर है म्हणून एक राळ उठवली होती मोदींच्या विरोधात, मात्र सुप्रीम कोर्टात त्यांनी पूर्णपणे युटर्न घेतलेला आहे. चौकीदार चोर है हे वाक्य ओघात बोलून गेलो असं म्हटलंय. मग आता यापुढे ज्या सभा होतील त्या सभेमध्ये राहुल गांधी चौकीदार चोर आहेत असं म्हणणार नाहीत का?
स्नेहिल, याबाबत असं भूमिका मांडता येणार नाही, कारण काय आहे की महत्वाची बाब आहे की सर्वोच्च न्यायालयाने जे राफेल बाबत जे निर्णय दिला होता त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्वतः चौकीदार चोर असल्याचं भाष्य केलं आहे, त्यामुळे तो भाष्य राहुल गांधी यांनी आपल्या सभा सभामध्ये म्हटलं होतं की की आता सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केला आहे की चौकीदार चोर आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा याचिका दाखल करण्यात आली त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की अशा प्रकारचे कुठलेही शब्द आपण वापरले नाही, त्यामुळे राहुल गांधींनी सर्वोच्च न्यायालयाचा उल्लेख कसा केला या अनुषंगाने आता मात्र राहुल गांधी सर्वोच्च न्यायालयाचा उल्लेख करणार करता करणार नाहीत, परंतु चौकीदार चोर असल्याचा उल्लेख मात्र राहुल गांधी सोडणार नाही असंही congress पक्षांच्या नेत्याकडून बोललं जात आहे.
अगदी धन्यवाद विनोद, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. सुप्रीम कोर्टाचा उल्लेख करून राहुल गांधींनी असं म्हटलं होतं की सुप्रीम कोर्टानं देखील म्हटलंय की चौकीदार चोर आहे आणि त्याचवर सुप्रीम कोर्टानं जेव्हा राहुल गांधींना दरडावलं त्यावेळेस मात्र राहुल गांधींनी आता असं म्हटलंय की ओघात मी बोलून गेलो की चौकीदार चोर आहे असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय, परंतु त्याबद्दल आता त्यांनी सुप्रीम कोर्टातच खेद व्यक्त केलेला आहे.
यानंतर आणखीन एक ब्रेकिंग बातमी यावेळेस येते आणि ही ब्रेकिंग बातमी देखील तितकीच महत्वाची. आता कोर्टानंच निर्णय घ्यावा असं मिनाक्षी लेखी यांनी म्हटलेलं आहे आणि मिनाक्षी लेखी यांनी राहुल यांच्या विरोधात तक्रार केली होती. भाजपच्या नेत्या आहेत मिनाक्षी लेखी आणि तसंच त्या ज्येष्ठ वकील देखील आहेत आणि त्यांनीच यावेळेस म्हटलंय की आता कोर्टानंच राहुल गांधी यांच्या या प्रकरणी निर्णय घ्यावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. परंतु राहुल यांनी मात्र पुरता खेद व्यक्त केला आहे. मिनाक्षी लेखी यांनी राहुल यांच्या सुप्रीम कोर्टानंच चौकीदार चोर आहे असं म्हटलं होतं या वाक्याला आक्षेप घेतला होता आणि त्यानंतर आता कोर्टानंच या प्रकरणाचा निर्णय घ्यावा असं मिनाक्षी लेखी यांनी म्हटलंय. तर दुसरी ब्रेकिंग बातमी देखील राहुल गांधींचीच आहे. राहुल गांधी अडचणीत आल्याची शक्यता आहे, कारण अमेठी निवडणूक अधिकाऱ्यांकडे राहुल गांधींप्रकरणी सुनावणी सुरू आहे. अपक्ष उमेदवाराची राहुल यांच्या नागरिकत्वावरून तक्रार आली होती आणि राहुल गांधींच्या नागरिकत्वाचा फैसला आता अमेठीमध्ये थोड्याच वेळात होणार आहे. अमेठी निवडणूक अधिकाऱ्यांकडे या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. राहुल गांधींच्या नागरिकत्वाच्या मुद्द्यावरून अमेठीमधल्या एका प्रतिस्पर्धी उमेदवारानं राहुल गांधींवर हा खटला दाखल केला होता.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.